नमस्कार, PM न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष कांबळे. आपण आज खर्डी या गावी आलेलो आहोत. तर सध्या गणपती उत्सव सुरू होणार आहे. येत्या 7 तारखेला म्हणजे शनिवारी गणपती उत्सव हा सुरू होणार आहे. मग मूर्तिकारांची मूर्ती बनवण्यामध्ये लगबग सुरू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जात आहेत. आपण यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, आपले नाव काय?
मधुकर बाबू कुंभार.
एक म्हणजे कशापासून बनवलं?
PVP पासून. PVP. PVP.
त्याचं मटेरियल वगैरे कुठून आणता काय?
पंढरपूर.
आणि
कलर पंढरपूर ना.
वेगवेगळे जे गणपती आहेत त्यांचे साचे तुम्ही कुठून आणता किंवा कसे बनवता?
बनवतो.
बनवतात.
बनवतो साचे पण.
आता आपण पाहू शकताय कशा प्रकारे या मूर्तीला फिनिशिंग करण्याचं काम सुरू आहे. अंतिम टप्प्यामध्ये या मूर्तीचं काम सुरू आहे. आपण याचं कलर काम सुद्धा काही महिला करत आहेत, ते सुद्धा पाहणार आहोत. चला तर पाहूया. आपण गणपती बनवणाऱ्या फॅक्टरीमध्ये आहोत आणि कशा प्रकारे गणपतीचं रंगवटीचं काम चालू आहे ते पाहू शकताय. झूम करून दाखवा. ज्यावेळेस आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला वाजत गाजत घरी घेऊन जातो, 11 दिवस पूजा अर्चा करतो, त्याची पूर्वतयारी कशी आहे ते आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपलं नाव काय?
अंकुश मधुकर कुंभार.
गाव?
खर्डी.
खर्डी. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
हे आजोबाच्या काळापासून चालू आहे व्यवसाय.
बरं, याचा आम्हाला आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती सांगा की कशी याची प्रोसिजर आणि किती दिवसापासून तुम्ही अगोदर पूर्वतयारी करता?
अगोदर 3 महिन्यापासून आम्ही चालू करतो आणि 1.5 महिना तयारी करतो आणि 1.5 महिना पेंटिंगला घालवतो आम्ही.
पेंटिंगमध्ये कशा प्रकारे म्हणजे सध्या आता पाहतोय तर तुम्ही ब्रशचा न वापर करता डायरेक्ट हवेवरती त्याला कलर मारताय, म्हणजे कशी बदल कसा करत आला काळानुसार?
काळानुसार बदल करत आलो. पहिलं कसं ब्रश पेंटिंग न होता, आता सध्या मशिनरी निघालेत, त्यामुळे मशीनच चालू केले आहे.
याचं वेगवेगळे जे साचे आहेत ते कुठून आणता? आता पाहू शकताय तुम्ही पाठीमागं सुद्धा आपल्या कलर काम सुरू आहे. म्हणजे ह्याचं तुम्ही साचे वगैरे कसे आणता?
साचे आपण स्वतः तयार करतो, मॉडेल आपण बाहेर आणतो फक्त.
आता इथं वेगवेगळे गणपती आहेत, अतिशय सुबक कलाकृती या ठिकाणी दिसते आहे. आणि ह्याची विक्री कशी करता? आता कोण करतो विक्री?
विक्री मी स्वतःच करतो.
कुठे विक्री? तुमचा स्टॉल कुठं आहे?
स्टॉल सांगोला, पंढरपूरला असतो.
म्हणजे
होलसेल पण विक्री करतो.
फॅक्टरी टू ग्राहक अशा प्रकारचा हा गणपती बाप्पांचा तुम्हाला मिळणार आहे. तर आपला नंबरसुद्धा सांगा, तुम्ही सांगोलला कुठं बसता आणि पंढरपूरला कुठं बसता आणि खर्डीमध्ये यायचं म्हणलं तर सध्या पंढरपूर तालुक्यातून किंवा सांगोल तालुक्यातून जर तुमच्याकडं मूर्त्या कमी दरामध्ये मिळत असतील तर कुठे यावं लागेल सांगा.
राम मंदिर, अयोध्या. हा नवीन मूर्ती आहे.
तिकडच्या मोठ्या दाखवा की पाठीमागे जावा. तुम्हाला ह्या मोठ्या मूर्त्या सुद्धा आहेत मंडळासाठी, गणेश मंडळासाठी मूर्त्या आहेत, त्या नक्की तुमचा संपर्क कसा होणार ते पण सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9022571236. ह्या नंबरवर संपर्क साधू शकता तुम्ही.
तुमच्याकडून होलसेल मूर्त्या मिळतील का?
होय, होलसेल आपण विक्रीच होलसेल करतो.
अशा प्रकारची गणेश मूर्ती आपल्याला भेटणार आहेत. पाठीमागं आपण पाहू शकताय अतिशय सुबकपणे त्याला रंगोटी करण्याचं काम सुरू आहे आणि प्रत्येक मूर्ती ह्या प्रत्येक मूर्तीवरती अगदी बारकाईनं कलर काम होत आहे. ही मूर्ती आहे ती कोणती आहे?
ही मूर्ती दगडूशेठ आहे.
हां हां हां.
केसरी कलर आहे.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मूर्त्या बनवलेल्या आहेत त्या ग्राहकांसाठी आकर्षणाचं एक केंद्रबिंदू ठरणार आहे. आणि आपण पाहू शकताय अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मूर्त्या या ठिकाणी आहेत. जर आपल्याला मूर्त्या खरेदी करायच्या असतील तर खर्डी या ठिकाणी तुम्ही येऊ शकता किंवा पंढरपूरमध्ये आणि सांगोलमध्ये त्यांचा स्टॉल असतोय, त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांनी आपल्याला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. प्रत्येक मूर्ती या ठिकाणी अतिशय सुबकपणे तयार केलेली आहे आणि अतिशय छोट्या छोट्या आणि मोठी किती फुटापर्यंत मूर्ती आपल्याकडं?
छोट्यापासून मोठी, छोटी 6 इंचापासून मोठी 4.5 फुटापर्यंत मूर्ती भेटेल आपल्यापाशी.
हां. म्हणजे मंडळं जे आहेत आपली वेगवेगळी मंडळं, त्या मंडळांसाठी सुद्धा मूर्त्या या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तर प्रत्येक ठिकाणी या फॅक्टरीमध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकताय की कशा प्रकारे तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि ह्या मूर्त्या विक्रीसाठी सज्ज झालेल्या आहेत. तर आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी आपण यांच्याशी संपर्क साधावा. आता ही समोर एक मूर्ती आम्हाला दिसते, काय तुम्ही ह्याचं नेमकं कशा पद्धतीने आकार दिला?
हा शाळेत चाललेला आहे, ती शाळेरूपी ठेवलेला आहे गणपती, बाल गणेश आहे.
बालगणेशाची कलाकृती या ठिकाणी सादर केलेली आहे. वेगवेगळ्या मूर्त्या आहेत आणि काही मूर्त्या बुकिंगसुद्धा झालेत असं वाटतंय. तिथं नावं टाकून ठेवलेले आहे, त्याच्यावरून असं वाटतंय की काही मूर्त्या ह्या बुकिंग झालेल्या आहेत. फॅक्टरीमधून डायरेक्ट तुम्हाला गणेश मूर्ती कशा तयार केल्या आणि आता विक्रीसाठी सज्ज झालेले आहेत. हा व्हिडिओ बनवण्यामागला हेतू एकच आहे की थेट आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन आता येत्या 2 दिवसामध्ये होणार आहे. त्यामुळे फॅक्टरीमधून डायरेक्ट तुम्ही खरेदी करू शकता.